एक मराठा. गणवृत्त सदावर्ते फक्त पोलीस प्रशासनामुळे तो आज वाचला. उद्या जर तो असाच या मराठ्याचा दोष करीत राहिला तर भविष्यात काळात त्याला ना महाराष्ट्रात कुठेही हिंडला तर आम्ही सर्व मराठे त्याच्या पीठ पाठलाग करून त्याचा महाराष्ट्र बंद अशी हाक देणार आहे.
इतका तीव्र रोष का दिला तुम्ही?
कारण आमचा कोणताही आमचा स- लढा कोणत्या विरोधात नसून आमच्या आमच्या स्वतःच्या हक्कासाठी, आमच्या लेकराबाळाच्या हक्कासाठी आणि आम्ही ते जे होतं आरक्षण होतं हैदराबाद गॅजेटमध्ये तेच आम्ही मागत होतो. कोणताही आम्ही सरकारला शिल्लक काही मागित नव्हतो. कारण आमचं हैदराबाद संस्थान हे हैदराबादमध्ये असं विलीन होतं पहिलं एकोणीसशे साठला, ते महाराष्ट्रात विनाशर्त आलं. त्यावेळेस आम्ही कुणबीच त्या नोंदी आज आजही कुणबी नोंदी आहे, त्याचप्रमाणे आम्ही आरक्षण मागितले. परंतु शे सदावर्ते यासारखे नालायक, छगन भुजबळ सारखे नालायक लोक विनाकारण आम्हाला डोचून आमच्या योद्ध्याला विनाकारण खालीवर शब्द बोलतात, समाजाविषयी अपशब्द बोलतात. याचा राग धरून आम्ही याला सदावर्तेला कदापि सोडणार नाही. शंभर पाटील तिरुके.